मी आज मुळ्यांची भजी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी हे 3 मुळे घेतले आहेत, स्वच्छ धुवून घेतले आहेत. पाला त्याचा मी अगोदरच काढून घेतलेला होता. मी आता हे किसणीवर किसून घेणार आहे. हा बघा, मी आता मुळा किसून घेतलेला आहे. आता हे बघा, मी पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी घेतले आहे, जसं लागेल तसं मी ओतणार आहे त्याच्यामध्ये. घरगुती मसाला घेतला आहे मी अर्धा चमचा, चवीनुसार मी मीठ घेतलं आहे, ओवा घेतलाय थोडा. ओवा घेतला कारण काय, हा मुळा असतो तो पचायला जरा जड असतो, त्यामुळे मुळा हे घेतलेला, ओवा घेतलेला आहे. आणि मी हे जिरं पावडर घेतलेली आहे थोडीशी. मी आता हे सगळं मिश्रण टाकते. मी मसाला कमी का घेतलाय, कारण मुळा थोडा तिखट असतो, मुळ्यामध्ये तिखटपणा असतो, म्हणून मी मसाला थोडा घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे, मुळा ओलसर असतो. हे बघा, हे आता मिश्रण सगळं मी टाकून तयार केलेलं आहे भज्याची तयारी. आणि हे बेसन मी आता अर्धी वाटीच घेतलेली आहे. मी आता गॅस चालू करून कढई तापवली आहे, तेल पण आता तापत आलेलं आहे. मी आता भजी सोडते. ही भजी मीडियम गॅसवरच आपल्याला करायची आहे, म्हणजे चांगली आतून भाजली जातील, तळली जातील छानपैकी. हे बघा, मस्तपैकी आता तळत आली आहेत. हे बघा, छान लागतं हे खायला ना, कांद्यापेक्षाही छान लागतात, मस्त लागतात ही. आणि कुरकुरीत झाली तर मस्तच लागतात ही. मीडियम गॅसवरच करायची आहेत, म्हणजे चांगली कुरकुरीत होतात, आतमध्ये चांगली तळली जाणार आहेत. हे बघा, छानपैकी आता दोन्ही बाजूने चांगली तळली गेली आहे, मस्त झाली ते बघा. ही बघा, मुळ्याची भजी आता तयार झालेली आहेत. आणि आपण मुळा भाजी घेऊन येतो की नाही, तेव्हा मुळे त्या भाजीला भरपूर असतात, आपण भाजीत तेवढे घालत नाही, मग ते उरतात. मग त्याचं काय करायचं, मग अशा प्रकारे भजी आपण करून खाऊ शकतो.